अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान YouTube channel Shriketan kulkarniवर आपण व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान 3 दिवसीय करणार आहोत. खूप जणांचे आग्रह होते, दादा 3 दिवसीय व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान घ्यावं. मग 30 डिसेंबर, 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी आपण रात्री 9:30 वाजता YouTube channel Shriketan kulkarniवर Live Venkatesh स्तोत्र सामुदायिक घेणार आहोत. विनामूल्य आहे, 1 रुपया पण लागणार नाही आपल्याला, विनामूल्य सगळ्यांनी यावं. मग याचे नियम कसे? जे संकल्प करणार आहेत त्यांनीच नियम पाळावे. खूप जण व्यंकटेश स्तोत्र वाचायला घाबरतात, ते म्हणतात रात्री वाचताना मग खिडक्या वाजता, दारं वाजता. असं काहीच नाहीये. आपण प्रत्येक वेळा रात्री 12 वाजता घेत असतो, असं काहीच नाही. मनामध्ये भीती दूर करा. 9:30 वाजता व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान आपण 21 वेळा संस्कृतमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही आंघोळ करून बसू शकता, स्नान करून बसू शकता. ज्यांना स्नान करून नाही बसायचं नुसते बसू शकता. संकल्प नाही करायचा त्यांनी कोणतेही नियम पाळायची गरज नाहीये. गाऊनवर किंवा ड्रेसवर व्यंकटेश स्तोत्र वाचू नका, ऐकू नका. फक्त त्यांना काही करायचं नाहीये, फक्त आपल्याला ऐकायचंय. तर तुम्ही साधं चटई टाकून व्यंकटेश स्तोत्र ऐकू शकता. 9:30 वाजता आहे. 9:30 ते एक अर्धा घंटा लागेल आपल्याला वाचायला. त्यात आपण महाराजांचा एक माळ जप असेल, नवार्ण मंत्र असेल. आता शाकंभरी नवरात्र चालू आहे आणि नवार्ण मंत्र असेल आणि व्यंकटेश स्तोत्र 21 वेळा संस्कृतमध्ये आपण घेणार आहे. या व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान रात्री 12 वाजता घेत असता. व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तर सगळ्यांच्या डोक्यात रात्रीच असतं, पण एकादशी आहे, आपण व्यंकटेश स्तोत्र कधीही वाचू शकतो. असं नाही रात्री, रात्री अतिकठीण प्रसंगी, खूप अतिकठीण प्रसंगी तुम्हाला वाटतं तर माझं काहीच होऊ शकत नाही, तेव्हा रात्री 12 वाजता करायचं. आणि असं तुम्ही कधीही करू शकता. प्रत्येक एकादशीला रात्री 9:30 वाजता YouTube channel Shriketan kulkarniवर आपण 9:30 वाजता व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान घेणार आहोत. विनामूल्य आहे, प्रत्येकाने यावं. जो व्यक्ती बालाजी महाराजांचं दर्शन करायला जातो, जो व्यक्तीचं कुलदैवत बालाजी महाराज आहे, जो व्यक्ती बालाजी महाराजांची सेवा करतो, त्या व्यक्तीला कधीही बालाजी महाराज कमी पडू देत नाही. हा आमचा अनुभव आहे. बालाजी महाराज कधी कमी पडू देत नाही, भरभरून देत असता. बालाजी महाराजांना तुम्ही 1 रुपया दिला तर ते किती पटीने देत असता. म्हणून बालाजी महाराजांना आवडती सेवा म्हणजे त्यांचं गुणगान आणि व्यंकटेश स्तोत्र पठण. जो काही काही जणांना रोज व्यंकटेश स्तोत्र वाचायची ताकद आहे, म्हणून प्रत्येकाने, आणि ही सेवा आहे सामूहिक घ्यायला खूप महत्व आहे. ते तर मी माझा एकटा करू शकतो, पण सामूहिक मध्ये खूप एनर्जी आहे. सगळ्यांनी व्यंकटेश स्तोत्र वाचावं, मनामधली भीती दूर करावी. आणि तुम्ही जर वाचलं ना एकदा, अनुष्ठान जर केलं तर पुढच्या वेळेस तुम्ही स्वतःहून करणार. म्हणून व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठानाला सगळ्यांनी यावं. YouTube channel Shriketan kulkarniवर प्रत्येकाने सबस्क्राईब करावं, अवश्य यावं.